समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
उमेद अभियानाचा एकच नारा, गट ग्रामसंघ प्रभाग संघ सक्षम सारा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि खटाव तालुका व्यवस्थापन कक्षांतर्गत निमसोड विभाग सौदामिनी महिला प्रभाग संघाचे दुसरे वार्षिक अधिवेशन वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयात पार पडले. यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनियाताई गोरे, खटाव पंचायत समितीचे बीडीओ योगेश कदम, निमसोड प्रभाग संघाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अनुराधा देशमुख, ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव, अभियान व्यवस्थापक ऋषिकेश जाधव, योगिता इंगळे, कोषाध्यक्ष इंदुबाई फडतरे, सचिव रेश्मा कोळेकर, जया मोहिते, राहुल झुंजार, सुशांत साळवे, प्रशांत सुतार, श्री खराटे सर आदींची प्रमुख उपस्थिती होती. सौदामिनी महिला प्रभाग संघ निमसोड या प्रभाग संघाची स्थापना 14 जुलै 2022 रोजी झाली असून या प्रभाग संघाच्या कार्यक्षेत्रात एकूण 26 ग्रामपंचायती येत असून 2715 कुटुंबे आहेत, अशी माहिती प्रभाग संघाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अनुराधा देशमुख यांनी देऊन वार्षिक अहवालाचं वाचन केलं. तर सोनियाताई गोरे, योगेश कदम, ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव, ऋषिकेश जाधव यांनी उपस्थित महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. उपस्थित मान्यवरांचं स्वागत वर्षाराणी मोरे, कविता आखाडे, नीलम सुतार, पल्लवी खाडे यांनी केलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तृप्ती दळवी यांनी केले. सूत्रसंचालन हेमलता बागल यांनी केले तर अमोल गोरे यांनी आभार मानले. कार्यक्रमास शारदाताई पाटील, हेमलता पाटील, शैलजा पाटील, शीतल निंबाळकर, पूनम खिलारे, मयुरी अवताडे, नेहा निकम, वैशाली पळे, शोभा फडतरे, प्रियंका फडतरे, संजीवनी फडतरे, शीतल शिंदे, पूजा फडतरे, भारती डोईफोडे, स्नेहा कांबळे, सोनाली बर्गे, स्वाती बर्गे, नीता देशमुख, निलिमा वाघ, अश्विनी फडतरे, स्वाती पळे, वैजयंता तुपे, दीपाली घाडगे आदी महिलांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमास निमसोड प्रभाग संघातील आजी माजी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी स्वागत करते. आजचा खरं हा सोहळा जो आपण संपन्न करत आहोत हे आपलं दुसरं वार्षिक अधिवेशन आहे. आपल्या प्रभाग संघाची जी स्थापना झालेली आहे तेव्हापासून आजपर्यंतचा जो प्रवास आहे तो मी दोन शब्दात इथं तुमच्यासमोर मांडणार आहे. 2019 साली आपल्या भागामध्ये उमेद अभियानाची सुरुवात झाली. सुरुवातीला वर्धिनी आल्या, गावोगावी जाऊन त्यांनी गटबांधणीचं काम चालू केलं. 10 महिला एकत्र करून त्याचे बचत गट स्थापन केले. खरं तर आमच्या उमेद अभियानाची जी यशोगाथा आहे ती एका पहिल्या वाक्यापासून सुरू होते की जनरली असं म्हटलं जातं की 4 महिला एकत्र होऊ शकत नाही, पण आमच्या उमेद अभियानाने ह्याला छेद दिला आणि आमच्या 10-10 महिलांचा जो गट आहे तो तयार होऊन आज आम्ही जे प्रभाग संघाच्या बांधणीपर्यंत पोहोचलेलो आहे, हे उमेदचं खरं यश आहे.
अनुराधा, मला सुद्धा त्या बारीक सारीक गोष्टींचा अजून अनुभव नाही. इतक्या पुढं तुम्ही महिला खरं तर गेलेल्या आहात. मी कुणाच्या तरी मार्फत करून घेत असेल, तुम्ही स्वतः करताय, म्हणजे तुम्ही खूप शिक्षित झालाय. खरं तर महिलांची बुद्धीचा कोणीही बरोबरी करूच नाही. जी महिला घर उत्तम रीतीने चांगली चालवू शकते ती महिला उत्तम उद्योजक सुद्धा बनू शकते, हे आपण सगळ्यांनी प्रूव्ह केलेलं आहे. आणि त्यासाठी खरं तर आपल्या माननीय पंतप्रधान साहेबांनी खरं तर आपल्याला 50% आरक्षण सुद्धा त्याच्यामध्ये लागू केले की या देशामध्ये महिला राज चाललं पाहिजे आणि महिलांच्याकडून काही कामं करून घेतली तर आपला देश अजून वर वर जाऊन प्रगती करू शकतो, अगदी पुढं जाऊ शकतो, असं त्यांना ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळेला ह्या उमेद बचत गट असेल, सुरुवात उमेदसारखी असेल, ह्या सगळ्या संस्था निर्माण झाल्या. आम्ही ज्यावेळेला सुरुवात केली या माण तालुक्यामध्ये, तेव्हा मी तर एका शहरातनं आलेली महिला होते, मुलगी होते. माण तालुक्यामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेला मी 20-22 वर्ष झाली त्यावेळेला आम्ही सुरुवात केली, त्यावेळेला एकही महिला, आता इथं कोणी एजेड महिला असतील बऱ्यापैकी त्यांना माहिती असेल, एकही महिला घराच्या बाहेर पडताना.
बचत गटाचं उमेदच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये खूप मोठं असं जाळं पसरलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण महिलांना बचतीची तर सवय लावलीच, परंतु दशसूत्रीचा अवलंब करून त्याच्या पुढच्या पातळीवर आपण वित्तीय समावेशन असेल, वेगवेगळे व्यवसाय सुरू करणे असेल किंवा शासनाच्या वेगवेगळ्या कामांमध्ये बचत गटाच्या माध्यमातून गावापर्यंत आणि गावातील सर्व महिलांपर्यंत आणि गावकऱ्यांपर्यंत पोहोचणं असेल, अशा वेगवेगळ्या स्तरावर बचत गटाच्या या महिलांच्या माध्यमातून आपण काम करत असतो. कृषी सखी आहेत आपल्या, बरोबर आहे, बँक सखी आहेत, ह्या सर्व सखींच्या माध्यमातून आपण वेगवेगळी शासनाची उद्दिष्ट आहेत ती पूर्ण करत असतो. खरं तर प्रभाग संघाच्या अध्यक्ष मॅडम यांनी आपल्या मनोगतामध्ये खूप छान गोष्टी सांगितल्या, खूप कॉन्फिडंटली त्या बोलत होत्या. आमच्याकडून असणाऱ्या त्यांच्या अपेक्षा, तुमच्याकडून असणाऱ्या अपेक्षा आणि शासन स्तरावर आणखीन काय गोष्टी करायला लागणार आहेत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.